मित्रांनो, निकिताला बड्डेला गाडी गिफ्ट केली ज्युपिटर, बरं काय. पण एक सीन काय झाला माहिती आहे का, तिला गाडीच येत नव्हती, मला माहीतच नव्हतं. गाडी नाही, सायकल पण चालवलेली नाही आत्तापर्यंत, बरं काय. म्हणजे आता तिसरा चौथा दिवस आहे, आम्ही रोज शिकायला येतो एक एक दीड दीड तास या ग्राउंडवरती आणि बऱ्यापैकी कवर झाली. म्हणजे 3 दिवसामध्ये ना, म्हणजे तिने आतापर्यंत कधी सायकल पण चालवलेली नाही आहे आणि डायरेक्ट गाडी चालवती आणि डायरेक्ट तिच्याकडे देऊन टाकली. म्हटलं कसं माहिती आहे का, तिला वजन तोलता आलं पाहिजे नाही का. मागं बसून मी एक दोन दिवस चालवली, पण मग म्हटलं नाही, स्वतः डायरेक्ट गाडी देऊन टाकली ना, स्वतःचं वेट बरोबर आणि गाडीचं वेट ती मॅनेज करू शकते, त्याच्यामुळे दिले. पण नाही का, कधी मी गाडी घेताना ना यार, समोरच्याला येते का नाही हे पण बघायला पाहिजे. पण मी फ्लो फ्लोमध्ये घेऊन टाकली. तिला बड्डेला गिफ्ट करून टाकली, पण तिला गाडीच येत नाही. रोज उभी राहते दिवसभर गाडी. मी राहतो फोर व्हीलरवर घेऊन, कामावरती घेऊन जातो फोर व्हीलर, तर टू व्हीलर घरी उभीच राहते रोजची. आता आहे ना तिसरा चौथा दिवस आहे, हळूहळू होईल कवर. आणि ग्राउंड बघा, एवढं मोठं ग्राउंड आहे नाही, खूप मोठं ग्राउंड आहे मित्रांनो, एकदम मस्त. चारी साईडने रस्ते आणि मोठं असं ग्राउंड आहे, एकदम मोठं असं ग्राउंड आहे. तिकडून मित्र आवाज देतोय आपला, त्याचं दुकान आहे त्या साईडला. आणि इकडे बघू शकता तुम्ही मस्त मित्रांनो, हे चालू झालं बिल्डिंग वगैरे एकदम टाकाटकमध्ये असे आहे. म्हणजे बांधले लोकांनी एकदा. हे बघा, ह्या साईडला पण आहे ना, इथं पण मोठमोठे टॉवर होत आहे, एकदम मोठमोठाले. आणि नांदूर नाका आहे ना आता एकदम तगडा होतोय मित्रांनो. म्हणजे लोक मोठमोठाले बिल्डिंग वगैरे बांधतात. आता ही बिल्डिंग किती मजली माहिती आहे का? जवळपास 15-16 मजली तर अशी दिसू राहिली, एवढी मोठी. क्लायमेट एकदम भारी आहे, मस्त वाटते. रोज 1.5 ते 2 तास आहे ना, रोज मला आता यावं लागतंय गाडी शिकवायला. ती हायवेला नाही चालू शकत. तिचा प्रयत्न करते, व्यवस्थित चालवती असं वाटतंय मला. <laughs> आज तिसरा चौथा दिवस आहे, बघू किती दिवसामध्ये कवर होईल, काय होईल माहीत नाही. पण मग लवकर शिकली तर बरं होईल, माझा हेडेक कमी होईल. लेडीजला मोपेड गाडी घेऊन दिली ना, आपलं काम आहे ना बऱ्यापैकी कमी होऊन जातं. म्हणजे कुठं घेऊन जायची गरज नाही पडत, सेल मारा और भागो, असा विषय चालू आहे. आणि मागं बघू शकता तुम्ही, इथं आहे ना तो भाऊ काहीतरी बनवतोय, बघू शकता, मस्त काम बिम चालू आहे. पण हे ग्राउंड आहे ना, म्हणजे एवढं मोठं ग्राउंड कुठंच नाही. आपल्या मित्राची जागा आहे, <laughs> आपल्या गावातलीच आहेत, कुंडे म्हणून त्यांचीच जमीन आहे. आणि इथं आपण गाडी शिकवायला आलोय. मस्त तर भारी वाटतंय आज, मस्त क्लायमेट वगैरे एकदम टकाटक में है भाई. मित्रांनो, माझे यूट्यूबचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, ब्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चलो, बाय बाय.